नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची महामालिका ठरलेली ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहे. मालिकांमध्ये घडणारे ट्विस्ट अँड टर्न प्रेक्षकांची देखील हुरहुरी वाढवणारे ठरतात. मालिकेत पुढे काय घडणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली असते. या मालिकेत सध्या रंजक वळण आल्याचे पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वीच अर्जुनने साक्षी शिखरे आणि महिपत यांचे सत्य कोर्टासमोर उघड केले. त्यांनी अथर्व विचारे नावाच्या मुलाचा कसा गैरवापर केला याबाबत पुरावे कोर्टात सादर करून साक्षीला तुरुंगात पाठवले. त्यामुळे चवताळलेला महिपत आता मधुभाऊंच्या जीवावर उठला आहे. त्यामुळेच सायली आणि अर्जुन यांनी मधुभाऊंना सायलीची मैत्रीण जानकीच्या घरी ठेवण्याचा निर्णय घेतला. हे सर्व चालू असतानाच दुसरीकडे प्रिया सुद्धा सुभेदारांच्या घरात घुसण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. ठरलं तर मगच्या आजच्या भागात सायली प्रतिमाला विचारते की तिने तन्वी अश्विनच्या लग्नाविषयी का सांगितलं नाही. तेव्हा पूर्णाईने हात जोडून केलेल्या विनंतीविषयी ती सायलीला सांगते. प्रतिमा म्हणते की अश्विन लाखात एक मुलगा आहे, त्याला जावई म्हणून कशी नाकारू. पूर्णा आजी म्हणते की हे लग्न अर्जुन सायलीपासून लपवण्याचा निर्णय तिचा होता. त्यानंतर मधुभाऊंना सायलीच्या घरी पाहून तन्वीला आश्चर्य वाटतं. मधुभाऊंना तिच्या गळ्यातील लॉकेट दिसू नये म्हणून ती ते लपवते, नाहीतर त्यांना आठवेल की ते लॉकेट लहानपणीच्या सायलीचं आहे. त्यामुळे आजच्या तन्वीचा गृहप्रवेश होणार आहे. त्याचप्रमाणे मालिकेत पुढे काय घडतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.